म्हणून आपण या ठिकाणी त्यांनी जे विधानसभेत पत्ते खेळले, असं शेतकऱ्याच्या बाबतीत ते पत्ते खेळत असतात, त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी हे पत्ते आपण टाकत आहोत. आणि कृषी मंत्र्याचं हे जे पोस्टर आहे, रमी मास्टर म्हणून आपण पाहतोय का गेली 5 वर्ष या ठिकाणी ऑनलाईन गेमच्या माध्यमातून अनेक आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आपल्या गावामध्ये अनेक संसार देशोधडीला गेले आणि सरकार त्याचं पुरस्कृत करतंय. या ऑनलाईन गेम ज्या सध्या मार्केटमध्ये चालल्या, त्याची जाहिरात हे मोठमोठे हिरो करतात, महाराष्ट्र शासन करतं. तर या ऑनलाईन गेमच्या जाहिरातीमध्ये काहीतरी पायबंद आणून या ऑनलाईन गेम बंद व्हाव्या आणि यापासून हजारो तरुण या ऑनलाईन गेमच्या विळाख्यात सापडलेले आहेत, तरी या गेमचाही निषेध करतो आम्ही आणि या ऑनलाईन गेम बंद व्हाव्या अशी आमची केंद्र सरकारला आणि राज्य शासनाला विनंती आहे की हो, ही या ऑनलाईन गेम, मग लुडोची गेम असेल, रमी सर्कल असेल, या ऑनलाईन गेम मोबाईलच्या बंद झाल्या पाहिजे. कारण नवीन पिढी, तरुण पिढी याच्यामध्ये अक्षरशः लाखो रुपये, करोडो रुपये यामध्ये घालवलेले आहे आणि संसार उद्ध्वस्त झालेला आहे. लोकांचे व्याजाने पैसे घेऊन या ठिकाणी या ऑनलाईन गेम खेळत असतात, तरी या ऑनलाईन गेमवर त्वरित बंदी व्हावी या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि जी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कृषी मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली त्याचा निषेध करतो आणि या कृषी मंत्र्याचा रमी मास्टर म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध करतो. या ठिकाणी घोषणा देऊयात, या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.